भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट, JEE विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. भीमाशंकर junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. माथाडी कामगारांच्या पगाराचे पैसे एकूण 15 लाख रुपये भरणा करायला जाताना चोरीला गेल्याचा बनाव मापाऱ्यानंच केल्यानं या गोष्टीनं पोलीस सुद्धा चकित झालेत. माथाडी कामगारांचे पगाराचे पैसे बँकेत जमा करण्याचं काम पिंपळगाव येथील मापारी सेक्रेटरी राकेश दिलीप बाविस्कर हे नेहमी करतात. मात्र मंगळवारी दुपारच्या सुमारास नेहमीप्रमाणे एकूण 15 लाख रुपये बँकेत जमा करण्यासाठी जात असताना ते चोरांनी चोरून नेल्याचं बाविस्कर यांनी सांगितलं. यावरून घटनास्थळी पोलीस आले आणि चौकशी सुरू केली. अनेक ठिकाणी CCTV कॅमेरे देखील तपासले. मात्र या CCTV कॅमेऱ्यांमध्ये मापारी बाविस्कर यांच्या हालचाली काही तफावत असल्याचं दिसून आलं. राकेश बाविस्कर यांना पिंपळगाव पोलीस स्टेशनला आणून कसून चौकशी केली. यावेळी पोलिसांनी बाविस्कर यांना पोलिसी खाक्या दाखवताच पैसे मीच घरी ठेवले असल्याचं त्यांनी कबूल केलं. यामुळे लागलीच माथाडी कामगारांच्या पगाराबाबतचा हा सर्व केलेला 15 लाख रुपयांचा बनाव समोर आलाय. पिंपळगाव पोलीस या संदर्भात पुढील तपास करत असून मापारी बाविस्कर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सध्या सुरू आहे. Baswant NH3 Digital, Pimpalgaon.